पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कतारची राजधानी दोहा इथं झालेल्या हल्ल्यांबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली असून कतार राज्याच्या सार्वभौमत्वाच्या उल्लंघनाचा निषेध केला आहे. पंतप्रधानांनी कतारचे आमीर शेख तमीम बिन हमद अल थानी यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. गाझामध्ये युद्धबंदी आणि सर्व ओलिसांची सुटका करण्यासाठी मध्यस्थी करण्याच्या प्रयत्नांसह प्रादेशिक शांतता आणि स्थिरता वाढवण्यात कतारनं बजावलेल्या भूमिकेचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. तणाव वाढू न देता संवाद आणि कूटनीतीद्वारे सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी पाठिंबा देण्याचा पंतप्रधानांनी पुनरुच्चार केला. भारत या प्रदेशातील शांतता आणि स्थिरतेच्या समर्थनात आणि सर्व स्वरूपातल्या दहशतवादाच्या विरोधात ठामपणे उभा असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. दोन्ही नेत्यांनी भारत कतार धोरणात्मक भागीदारीतल्या सातत्यपूर्ण प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केलं आणि परस्पर हिताच्या सर्व क्षेत्रात द्विपक्षीय सहकार्य वाढवण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. शेख तमीम यांनी कतारच्या जनतेशी आणि राज्यासोबत ऐक्यभाव व्यक्त केल्याबद्दल पंतप्रधानांचे आभार मानले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे समर्थक आणि उजव्या विचारसरणीचे राजकीय